सोलापूर जिल्ह्यामध्ये आलेल्या महापुरानं डोळ्यामध्ये अश्रू आणलेले आहेत. सीना नदीच्या महापुरामध्ये अनेकांचे मनोबल आता खचल्याचं पाहायला मिळतंय. सीना नदीच्या प्रवाहामध्ये गायकवाड भगिनींचे अधिकारी होण्याचं स्वप्न देखील वाहून गेलं. पुढील शिक्षणासाठी साठवलेले पैसे पुरात वाहून गेल्यानं शिक्षण कसं घ्यायचं असा सवाल या गायकवाड भगिनींना पडलेला आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील तिऱ्हे गावामध्ये राहणाऱ्या गायकवाड कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. सीना नदीला आलेल्या पुरामुळे पुस्तकं, लॅपटॉप आणि साठवलेले पैसेही वाहून गेले. काही पुस्तकं तर पावसात भिजलेली आहेत. त्यामुळे पुढील शिक्षण कसं घ्यायचं असा सवाल सायली गायकवाड आणि कोयल गायकवाड यांना पडलाय. पालक मजुरी करून आम्हाला शिकवतात, मात्र मोठ्या कष्टानं कमावलेल्या पैशातून शैक्षणिक साहित्य खरेदी केलं, पण तेही पुरामध्ये वाहून गेल्यानं गायकवाड यांना अश्रू अनावर झालेत. त्यामुळे आता या गायकवाड बहिणींना मदत करण्यासाठी पुढाकार घेण्याची गरज आहे. या गायकवाड बहिणींशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी अभिषेक आदेप्पा यांनी.
महापुरानं सोलापूरकरांचं बरंच काही काढून घेतल्याचं पाहायला मिळतंय. अनेकांचं धान्य मोठ्या प्रमाणात वाहून गेलंय, अनेकांची घरं वाहून गेली आहेत, तर अनेकांची पुस्तकं देखील वाहून गेली आहेत. आपण सध्या उत्तर सोलापूर तालुक्यातील तिऱ्हे या गावात आहोत. महापुरामुळं नुकसान कशा पद्धतीनं झालं आहे हे आम्ही आपल्याला दाखवतोय. हे गायकवाड कुटुंबीय आहे. खरं तर वर्गणी गोळा करून मित्र परिवाराकडून या ठिकाणी स्पर्धा परीक्षेची पुस्तकेही गोळा करण्यात आलेली होती. लॅपटॉप हा खरेदी करण्यात आला होता. मात्र सीना नदीचा या महापुरात सर्व काही होत्याचं नव्हतं झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण पाहू शकतो या ठिकाणी गल्ल्यात पैसे देखील साचवण्यात आले होते, ते पैसे देखील पूर्णपणे भिजल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आजपर्यंत मिळालेल्या ज्या ट्रॉफीज आहेत त्या सुद्धा या ठिकाणी भिजलेल्या आहेत आणि सोलापुरात अशाच पद्धतीनं मोठं नुकसान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. गायकवाड भगिनी ह्या आपल्यासोबत आहेत. दीदी, काय सांगाल, काय नेमकी परिस्थिती झालेली
खूपच अवघड परिस्थिती झाली, सांगता पण येत नाही आणि सहनही होत नाही आणि सांगता येत नाही अशी परिस्थिती झाली आहे. आता तुम्ही बघू शकता आमची स्पर्धा परीक्षेचे शाळेचे आतापर्यंत जेवढे क कमवलेत पुस्तकं, ट्रॉफी, तेवढे सग सर्व पाण्यामध्ये मिक्स झालेले आहेत आणि यामध्ये इतकं नुकसान झालंय, जेवढे ट्रॉफिक मिळवले आहेत आतापर्यंत तेवढे पाण्यात मिक्स झालेले आहेत आणि एक एक रुपया बचावून पप्पांनी खायला दिलेले पैसे जमा करून साठवून स्पर्धा परीक्षेची तयारी करत होतो, ते सुद्धा पाण्यात मिक्स झालेत.
आहे? दीदी, काय कशा पद्धतीचं नुकसान झालंय?
मोठ्या प्रमाणात आता सगळीकडे धनधान्याचं तर नुकसान झालंय, पण या ठिकाणी जी पुस्तकं आता आई वडील आहेत त्या आई वडिलांचं तर आमचं शिक्षण झालं नाही. आम्ही पाच बहिणी आहोत, आम्हाला एक भाऊ आहे. आई वडील मजुरी करते, ती मजुरी करत करत त्यांनी सगळं धान्य ती गोळा केलेलं आहे. परंतु आतापर्यंत दोन हजार वीस मध्ये जो पूर आलता त्या पुरामध्ये सगळं वाहून गेलं होतं, पण या वा- पाच वर्षात जेवढं कमवलं होतं ते कमवलेलं सगळं ते वाहून गेलेलं आहे, काय सुद्धा राहिलेलं नाही. आतापर्यंत पुस्तकं जी गोळा केलेली होती पुस्तकं सुद्धा वाहून गेलेली आहेत. गेल्या वर्षी मी दोन तीन वेळा माझे पेंटिंग काढलेले होते, पेंटिंगच्या वह्या भिजल्या, अक्षरशः मी रडलेले. ह्या वेळेस पण त्या पाच वर्षामध्ये जेवढं पेंटिंग काढलेलं ते सुद्धा भिजून माझ्या वाहून गेलेले आहेत. ए- व- वह्यांचं एक पोतं होतं, ते पोतं सुद्धा तिकडं लांब वाहून गेलेलं, ते आम्ही बघून आलो. तिकडून अजून एक पोतं आहे ते वाहून आलेलं आणलं इथं. माझ्या अकरावीच्या वडिलांनी कसं तरी पैसे गोळा करून अकरावीचे पुस्तक घ्यायला पैसे दिले ती, पण ते पुस्तकं सुद्धा भिजलेत. माझं अकरावी सुद्धा सायन्सचं वडिलांनी कॉलेज शहर सोलापूर मधल्या टॉप कॉलेजमध्ये मला ऍडमिशन दिलेलं. सेवा सदनमध्ये मी सध्या शिक्षण घेते, त्या कॉलेजमध्ये त्यांनी मला ऍडमिशन करून घेतलं. त्यां- त्या अडाणी आहेत, त्यांनी काय सुद्धा त्यांचं शिक्षण झालं नाही, परंतु त्यांनी स्वतः शिक्षणाला महत्व दिले. त्यामुळं शिक्षणासाठी मी म्हणजे शिक्षणासाठी आम्ही म्हणजे खूप प्रयत्न करत आहोत, पण तरी या पुरानं सगळं जे उद्ध्वस्त केलंय ते भरून काढणं खूप मुश्किल आहे. आता ही बघू शकता तुम्ही एक पुस्तक, हे पुस्तक नाही नाही म्हणतात चारशे साडेचारशे पाचशे पर्यंतचं पुस्तक आहे, तरी हे पुस्तक सुद्धा भिजून गेलेलं आहे.
कॅमेरामॅन नागेश राशिंकरसह अभिषेक अदेप्पा, झी चोवीस तास, तिऱ्हे, सोलापूर.
सगळं आमची भांडी संसार.
Zee चोवीस तास.